एक खुर्ची जर तीनशे चौदा रुपयाला विकली तर जेवढा तोटा होतो त्याच्या दुप्पट नफा ती खुर्ची चारशे बावन्न रुपयाला विकल्यास होतो, तर खुर्चीची मूळ किंमत काढा. तर इथं आपल्याला खुर्चीची खरेदी किंमत किंवा मूळ किंमत किती आहे ते काढायला सांगितलं आहे. अशा प्रकारच्या गणितामध्ये नेहमी मूळ किंमत किंवा तिला आपण खरेदी किंमत असे म्हणू. खरेदी किंमत बरोबर एक्स मानायचं. ठीक आहे. आता बघा, एक्स मायनस तीनशे चौदा, गणितात काय म्हणलं, तीनशे चौदा रुपयाला विकली तर जेवढा तोटा होतो, म्हणजे हे समजा आपण तोटा धरला आणि आता नफा धरला आहे, तर त्याच्या दुप्पट नफा ती खुर्ची चारशे बावन्न रुपयाला विकल्यानं होते, म्हणजे चारशे बावन्न मायनस खरेदी नफा होतो कितीचा. या गणितात लक्षात ठेवायचं, च्या ज्यासोबत लागलेला आहे च्या त्याच्या हा तोट्यासोबत लागलेला आहे, जेवढा तोटा होतो त्याच्या दुप्पट म्हणजे तोट्याच्या दुप्पट नफा होतो. तर आता हे आपण सोडून घेऊ. दोन एक्स मायनस चार दोन्ही आठ, बे एक बे, तीन दोन्ही सहा बरोबर चारशे बावन्न मायनस एक्स. आता हे दोन एक्स हे मायनस आहे, इकडे येईल प्लस प्लस होईल, बरोबर चारशे बावन्न हा मायनस इकडे येऊन प्लस होईल. ह्यांची तर बेरीज केली, दोन एक्स आणि एक्स तीन एक्स बरोबर आठ आणि दोन दहा, हा चारला एक, पाच आणि दोन सात आणि एक आठ, सहा आणि चार दहा, एक हजार ऐंशी भागिले तीन हा एक्सची किंमत, तीन त्रिक नऊ, तीन संग अठरा, हा शून्याला शून्य, म्हणजे खरेदी किंमत आपल्याला भेटली आहे. खरेदी किंमत बरोबर तीनशे साठ रुपये. ठीक आहे. सेम गणित तोच आहे. एक वस्तू एकशे ऐंशी रुपयाला विकल्याने काही तोटा होतो. जर ती वस्तू रुपये दोनशे त्रेचाळीसला विकली तर तोट्याच्या सहा पट नफा होतो, तर खरेदी किंमत किती? आता इथे बघा, सेम वरच्यासारखं खरेदी किंमत बरोबर एक्स मानायचा. ठीक आहे. आता तोटा काढला, इकडं नफा घ्यायचा. तोटा काय म्हणते, एक वस्तू एकशे ऐंशी रुपयाला विकल्याने काही तोटा होतो. समजा खरेदी किंमत मायनस एकशे ऐंशी, काही तोटा होतो.
तर ती वस्तू दोनशे त्रेचाळीस रुपयाला विकली, दोनशे त्रेचाळीस मायनस यक्स रुपयाला विकली तर तोट्याच्या सहा पट होतो. तोट्याच्या च्या ज्याच्यासोबत लागला आहे तोटा, तोट्याच्या सहा पट नफा होतो. तर खरेदी किंमत किती? आता सहा एक्स मायनस शून्य, आठ संग अठ्ठेचाळीस, हा चार चार, सहा एक सहा आणि चार दहा, बरोबर दोनशे त्रेचाळीस मायनस एक्स. आता सहा एक्स हे मायनस इकडे येऊन प्लस होणार, बरोबर दोनशे त्रेचाळीस हे मायनस आहे इकडे येऊन प्लस होणार. ह्यांना जर सोडवलं सहा एक्स आणि एक्स, सात एक्स बरोबर एक हजार ऐंशी आणि दोनशे ह्यांची होईल तेराशे तेवीस. एक्स बरोबर तेराशे तेवीस भागिले सात, सात एक सात, तीन आणि तीन सहा, साती आठी छप्पन, साती आठी छप्पन, चार आणि दोन सहा उरले, सात नऊ त्रेसष्ट. म्हणजे खरेदी किंमत बरोबर एकशे एकोणनव्वद रुपये.